इंडिया टुडेनं जाहीर केलेल्या कर्तृत्ववान महिलांच्या यादीत खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश आहे. यावरून शिंदे गटाच्या प्रवक्त्या यांनी सुप्रिया सुळेंची टिंगल उडवली आहे. दहा एकरात एकशे दहा कोटींची वांगी हा तर चक्क कृषी क्षेत्रातला वैज्ञानिक शोध. वांगी सम्राज्ञी नामक एक पुरस्कार पण सुसुताईंना लवकरच दिला पाहिजे. आता यावरून राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी शीतल म्हात्रे यांना चांगलंच फटकारलंय. महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा आहे, मात्र गेले काही दिवस झाले शीतल म्हात्रे यांनी गायपट्ट्याची संस्कृती अंगीकारल्याची झलकच दाखवून दिली आहे. आदरणीय सुप्रियाताईंबद्दल बोलताना त्यांना महिला दिसत नाही, परंतु स्वतःवर आले की त्यांना महिला सबलीकरण आठवतं. शीतल म्हात्रे, तुमची लायकी नाही हो सुप्रियाताई सुळे यांच्यावर टीका करायची. तुम्ही स्वकर्तृत्वानं आमदार होऊन दाखवा आधी. त्यांना संसद रत्न, संसद महारत्न असे पुरस्कार त्यांनी केलेल्या कामामुळे मिळालेत. राहिला प्रश्न वांग्यांचा, तर स्वतःच्या मध्ये हिंमत असेल तर कोर्टात जा, आर टी आय टाका, माहिती घ्या, नंतर आपले पिसाळे तोंड उघडा. चौकशी लागेल म्हणून स्वपक्षासोबत गद्दारी केलेल्या म्हात्रेबाईनं सुप्रियाताई सुळे यांच्यावर बोलणं म्हणजे शिंदळबाईनं सावित्रीवर चिखल उडवण्यासारखं आहे. शीतल म्हात्रे, आपलं चिचुंद्रीसारखं तोंड बंद ठेव. सुप्रियाताईंवर टीका करताना भाषेचं भान असू द्या, नाहीतर त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. चुम्मा चुम्मा पुरस्काराचे मानकरी कोण आहेत हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे, त्यामुळं आपल्या लायकीनुसार वागा असं रोहिणी खडसे म्हणाल्यात. आता यावर शीतल म्हात्रे काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.